मलवडी या ठिकाणी महावृक्षारोपण ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे भाऊ यांच्या हस्ते उद्घाटन, विविध सामाजिक संस्था व ग्रामस्थांचा सहभाग. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. मलवडी तालुका माण येथील वसुंधरा फाउंडेशन व विविध सामाजिक संस्थांच्या वतीने महावृक्षारोपण तसेच 5000 वृक्षारोपण ध्येय समोर ठेवून आज ग्रामविकास मंत्री व पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी ठाण्याचे नगरसेवक हनुमंत जगदाळे, सिद्धनाथ पतसंस्थेचे चेअरमन अरुणाबा गोरे, शिक्षक बँकेचे नेते बलवंत पाटील, श्रीराम पतसंस्थेचे संचालक सुनील जाधव, दहिवडी आगाराचे कुलदीप डुबल, मलवडीच्या सरपंच दीपाली जगदाळे, सह गटविकास अधिकारी चंद्रकांत खाडे, डॉक्टर गणेश जगदाळे, सामाजिक कार्यकर्ते गणेश जगदाळे, माननीय सरपंच दादासो जगदाळे, विविध सामाजिक संस्थेचे पदाधिकारी, मलवडी विद्यालयाचे सर्व विद्यार्थी तसेच आजी माजी विद्यार्थी व मलवडी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रस्ताविक सुखदेव सस्ते यांनी केले, तर आभार सामाजिक संस्थेच्या वतीने मानण्यात आले. या कार्यक्रमासाठी पंचक्रोशीतील ग्रामस्थ व युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. एक झाड मैत्रीचं झाड महावृक्षारोपण मलवडीमध्ये वसुंधरा समृद्धी फाउंडेशन, दोस्ती फाउंडेशन, शांतिगिरी जनसेवा प्रतिष्ठान, पैलवान जय मैत्री फाउंडेशन सामाजिक संस्था, त्रिंबकराव काळे विद्यालय, आजी माजी विद्यार्थी या सर्वांच्या वतीने आज मलवडी परिसरामध्ये महावृक्षारोपण कार्यक्रम खंडोबा मंदिर परिसरामध्ये घेण्यात आला असून इथून पुढे 5000 वृक्ष लागवड करण्याचा संकल्प या विविध सामाजिक संस्था व ग्रामस्थांच्या माध्यमातून करण्यात आला आहे. आज या महावृक्षारोपण कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. मित्रांनो, आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. माणदेश न्यूजसाठी सहसंपादक पत्रकार विशाल गुरव पाटील, माणदेश न्यूज, मलवडी. पाहूयात व्हिडिओ विस्तृतपणे.
नुसतं वृक्षारोपण नव्हे, त्याचं संगोपन करण्यासाठी देखील आमची वसुंधरा फाउंडेशन असू द्या, दोस्ती फाउंडेशन असू द्या, पूर्ण जातीनं पूर्ण ताकदीनं आम्ही ते काम पवित्र कार्य पार पाडू.
सन्माननीय दीपाली जगदाळे या गावच्या प्रथम नागरिक, सन्माननीय बलवंत सेठ, दुसरे एक सेठ आहेत आमच्याकडे बलवंत सेठ पाटील, सन्माननीय नारायण गोरे बापू, डॉक्टर मनोज माने, सन्माननीय सुखदेव सस्ते, भाषण चांगलं करतो सुखदेव. सन्माननीय बाबासाहेब घाडगे सर, गणेश जगदाळे, उल्हासरावजी वाघमोडे, सन्माननीय दादा जगदाळे माजी सरपंच, डुबल साहेब आपल्या ST आगाराचे मॅनेजर, सन्माननीय चंद्रकांतजी खाडे सहाय्यक गट विकास. पाठपुरावा आहे, मेहनत आहे आणि सामाजिक कार्यक्रमामध्ये कायम सातत्यानं मुंबई असो किंवा गाव असो ठिकाणी कार्यरत असणारे माझे सहकारी सन्माननीय बाबजी शिंदे, त्यांचे सगळे सहकारी जे या फाउंडेशनच्या माध्यमातून हा उपक्रम राबवत असताना हा सामुदायिक उपक्रम आहे. एक व्यक्ती एक माणूस हा उपक्रम राबवू शकत नाही, त्याच्यासोबत अनेकांचे हात, अनेकांचे सहकार्य असतं. हे सगळे त्यांचे सहकार्य, त्यासोबत कुणाचं नाव राहिलं असेल तर ठीक आहे, पण सगळेच स्टेजवरचे सन्माननीय आपण समोर उपस्थित विद्यार्थी आणि गावकरी मंडळी, आमचे सगळे विद्यार्थी बांधव भगिनी आहेत, सगळ्यांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आपण हे काम हातामध्ये घेतलंय आणि मला वाटतं याच्यासारखं पवित्र काम असू शकत नाही. गेल्या अनेक वर्षापासून अजून माण खटावची लोक आम्ही दुष्काळी असंच म्हणतात. अनेक लोक बघतो आपण, अनेक माणसं गावात काम करत असताना बघत असतो, पण सामाजिक कार्यक्रमात, सामाजिक कामात एवढ्या उत्साह.